नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी एकनाथ बेलदार, आपला शेतकरी मित्र. तर आपण आज एका शेतकऱ्यांकडे आलेलो आहे. तर त्या शेतकऱ्यांना केळीची लागवड करायची आहे. सुरुवातीला आपण त्यांचं नाव विचारूया. सर, आपलं नाव?
संजय पाटील.
रावेर. तर रावेर तालुका हा प्रामुख्याने केळी पिकासाठी एक नंबर आहे. पण खूप सारे शेतकरी लोक केळी लावायच्या आधी काही गोष्टी त्यांच्या लक्षात येत नाही, त्याच्यामुळे चुका होतात आणि पर्यायाने त्यांचं उत्पन्न वाढत नाही. तर आज आपल्याला केळी लावत असताना तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे. तर पहिली गोष्ट, ज्यावेळेस आपण बेणाची या ठिकाणी निवड करणार आहे तर बेणं आपल्याला लालसर, भरपूर मुळा असलेलं आणि क्वालिटीचं बेणं घ्यायचं आहे. जर हा पार्ट आपण या ठिकाणी व्यवस्थित गेस केला आणि जर लागवड केली तर 100% आपल्या पिकाची लागवड चांगली होणार आणि 100% जर्मिनेशन त्या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. सेकंड पार्टमध्ये आपण पाहूया की खूप सारे ह्यामध्ये जे काही बेणं आहेत त्याचे खालचे जे भाग आहे, खूप सारे भाग लेबर लोकांनी कापून टाकलेले आहे आणि त्याला मुळा या ठिकाणी कमी आहे. असं जर बेणं आपण प्लॉटवर लावलं तर याची उगवण शक्ती होणार नाही आणि आपल्याला त्या ठिकाणी खर्च वाढेल, पुन्हा पुन्हा आपल्याला बेण्याची लागवड करावी लागेल. तर असं बेणं आपल्याला प्लॉटमधून काढून टाकायचं आहे लावायच्या आधीच. आणि थर्ड, जर का कुठल्या बेण्याला खालून होलं पडलेली असतील, जर का त्याला खोडकील आधीच लागलेला असेल तर असं बेणं सुद्धा आपल्याला प्रतवारी करून वेगळं करायचं आहे. आणि जर का ह्या सगळ्या गोष्टी आपण व्यवस्थित पाळल्या आणि जर का आपण प्लॉटसाठी केळी लागवडसाठी जर प्लॉट निवडला आणि त्यासाठी जर योग्य पद्धतीने बेण्याची निवड केली तर आपल्या प्लॉटवर जर्मिनेशन हे 100% पेक्षा जास्त चांगल्या पद्धतीने होईल, पर्यायाने आपलं उत्पन्न वाढेल. जर का तुम्हाला सुद्धा केळी लावायची असेल तर माझ्या चॅनलला जा सबस्क्राईब करा आणि तुमच्या नातेवाईकांमध्ये, मित्रांमध्ये हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सगळ्या शेतकरी बांधवांची आपण या ठिकाणी मदत करू शकू. जर तुमच्याकडे केळीचं प्रॉपर शेड्यूल नसेल तर मला कमेंट करायला विसरू नका, मी नक्कीच त्या ठिकाणी तुमची मदत करेल. Thank you so much.